नमस्कार में श्रद्धा आपला हार्दिक स्वागत कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील येथील परिसरातील एका किराणा मालाच्या दुकानदाराने उधारीवर सिगारेट न दिल्याने त्याच्यावर चाकूने हल्ला केल्याची दुर्दैवी घटना घडली असून त्याला सोडविण्यासाठी आलेल्या भावाच्या हातालाही चाकू लागून ते दोघेही जखमी झाले याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या याबाबतचे सविस्तर वृत्त असं की बल्लाणी येथील सर्वे क्रमांक छप्पन्न कोकण नगर येथील फिर्यादी श्रीकांत नानुमन यादव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्याचे किराणा मालाचे दुकान असून गेल्या सात वर्षांपासून त्यावर त्याची उपजीविका चालवतो मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे नऊ वाजेच्या दरम्यान त्याच्या दुकानावर आरोपी हसन नदाफ हा शान अलीच्या नावाने उधारीवर सिगारेट मागण्यासाठी आला असता मागील सातशे रुपयांची उधारी दिल्यानंतरच आपण पुढील उधारी देऊ असे दुकानदार श्रीकांत यादव याने हसन नदाफ यास सांगितले असता नदाफ यांनी श्रीकांत यादव यास शिवीगाळ करीत में तुझे देख लुंगा म्हणत चाक जाऊन चाकू घेऊन आला व त्याने शिवीगाळ करीत दुकानदार श्रीकांत यादव्याच्या डोक्यावर कपळावर चाकूने वार केले तसेच त्याने सुत्री वार अडविण्याचा प्रयत्न केला असता त्याच्या हातालाही चाकू लागून तो जखमी झाला त्याला वाचवण्यासाठी आलेला त्याचा भाऊ रमाकांत हा हाल आला असता त्याच्याही दोन्ही हाताला चाकू लागला त्या दोघांना प्राथमिक उपचारासाठी प्रथम गोबिलीनंतर उल्हासनगर येथील सेंट्रल कळव्यातील छत्रपती शिवाजी हॉस्पिटल नंतर मुंबई येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलाय टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय टिटवाळा पोलीस ठाण्याचे कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी तपासाची चक्रे जोराने फिरून आरोपी हसन नदाफ यास ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सायक पोलीस निरीक्षक नितीन मुद्द गुण हे करीत आहे तर या होत्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद